नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली अकरा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा हजार रुपये, सरासरी दर आले बारा हजार रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली बारा हजार नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले वीस रुपये, सरासरी दर राहिले पंधरा रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली दोन हजार शंभर नग, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली एकोणीस हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली एक हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले वीस रुपये, जास्तीत जास्त दर आले चाळीस रुपये, सरासरी दर आले तीस रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली अकरा क्विंटल, कमीत कमी दर आले अकरा हजार पाचशे पासष्ट रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा हजार रुपये, सरासरी दर आले तेरा हजार पाचशे चाळीस रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली तीन हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले अठरा रुपये, जास्तीत जास्त दर आले तीस रुपये, सरासरी दर राहिले पंचवीस रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली तेरा हजार दोनशे एकतीस नग, कमीत कमी दर राहिले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले तीन हजार रुपये, सरासरी दर राहिले दोन हजार रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली पाच क्विंटल, कमीत कमी दर राहिले आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा हजार रुपये, सरासरी दर आले दहा हजार रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली एक हजार नग, कमीत कमी दर राहिले पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर राहिले पंधरा रुपये, सरासरी दर राहिले पंधरा रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आले आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा हजार रुपये, सरासरी दर आले दहा हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली बारा क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले एक हजार शंभर रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली सातशे पंच्याहत्तर नग, कमीत कमी दर आले तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले अठ्ठावन्न रुपये, सरासरी दर आले तीन बत्तीस रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली तीन क्विंटल, कमीत कमी दर आले बारा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चौदा हजार रुपये, सरासरी दर आले तेरा हजार रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली एक हजार नऊशे पन्नास नग, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार चारशे रुपये. धन्यवाद.